नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे परभणी शहरातील वसमत रोडवर असलेले सावली विश्रामगृह येथे सायंकाळी 8 वाजता आगमन झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांनी राजसाहेब ठाकरे यांचे पुष्पहार घालून जंगी स्वागत केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या कार्याध्यक्षा प्रीती ज्ञानेश्वर घुले, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर घुले पाटील तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणराव गणपतराव रेंगे पाटील यांनीही राजसाहेब ठाकरे यांचा पुष्पहार घालून स्वागत केले. राजसाहेब ठाकरे हे स्वबळावर महाराष्ट्रातील 200 ते 250 विधानसभा क्षेत्रात उमेदवार उभे करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्या अनुषंगाने राज ठाकरे महाराष्ट्रभर सर्व विधानसभा क्षेत्रात नवनिर्माण दौरा करत आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.